कुठे शाळेतलेले काय? काय वर काय वर आलं तुला? काय त्रास होतो त्रास होतो का या गोष्टीचा? हा, एक मिनिट थांब. काय नाव बाळा तुझं?
सार्थक विजय डोईफोडे.
काय काय प्रॉब्लेम होतो इथं रस्त्यावर?
हा रस्ता ठीक करायला पाहिजे.
रस्त्यातून म्हणजे शेणाच्या गोबरमधून तुम्हाला जावं लागतं, याचं खूप अं, म्हणजे शाळकरी मुलांना त्रास होतो.
हो.
बरं, गाव कोणतं?
सिनगाव जहागीर.
शिनगावचाच आहे का तू? ठीक आहे. शिनगाव जहागीरमधील येथे अ, रस्त्यावर अशी रस्त्याची दुर्दशा, मोठमोठ्या गाड्या अ, खराब होतात आणि शेणाचं गोबरचं हे पाणी रस्त्यावरून अ, जातं. याकडे शासनाने लक्ष देऊन दुरुस्त करण्याची गरज आहे.
काय म्हणून टाकशील तू?
काय त्रास होतो? अरे शेणातून गोबरमधून जाण्यासारखेच लोक आहे ते, नाही तर काहीतरी बोलल्याशिवाय होत नाही ना. सांगा ना, काय त्रास होतो त्याचा?
येताना सगळे शेणाचं घाणपाणी अंगावर मोटरसायकल घेऊन त्याला पूर्ण उडते. शाळेतल्या मुला मुलीला सगळ्या त्यातून त्रास होतोय. हातपाय भरून शाळेत जाते.
आत्ताच आपण बघितलं पाठीमागं जो जो गोबरचा गॅसचा इथून रस्त्यावरून वाहतो आणि शेतकऱ्यांची, शाळकरी मुलांची आणि गारगोंडी आणि मेवणा राजाला जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची खूप अ, दयनीय अवस्था येथे आहे. हां, कोणाची जागा आहे इकडून? हे शेण वगैरे कोणाचं आहे? बरं, काय तुम्ही त्याचं म्हणजे स्वतः सांगू, काय नाव तुमचं?
शिवाजी जगदाळे.
जगदाळे साहेब, हे तुम्ही तुमचं म्हणजे स्वतंत्र नियोजन करू शकत नाही आहे का? किती?
नाही, मोठा रोडला कसं करू शकणार आहे?
नाही नाही, तुमचं शेणाचं गोबरचं पाणी इकडे जाऊ नये याच्यासाठी काही करू शकता का तुम्ही?
नाही, ते पाणी कुठं स्व- थांबवणार आहे तुम्ही? पाणी कुठं थांब शेणाचं म्हणजे ते वाडा धुतल्यावर तर पाणी येणारच आहे, नालीतच टाकणार आहे, पाणी कुठं टाकणार?
नाही नाही, आता हे शेणाचंच पाणी जा इकडे जातं. हो, तर याच्यासाठी काही पायपा वगैरेची व्यवस्था ग्रामपंचायत करून देऊ शकत नाही का?
हा?
तुम्ही तसं काही बोलले का कधी?
ग्रामपंचायत नाही करत ना, ग्रामपंचायत नाही करत, ते म्हणते आमच्याकडे नाही म्हणते ते.
बँड शिवायला तक्रार करावं लागेल त्याची.
ते नाही नाही, पूल मंजूर व्हायला झाला ते साहेब लोक येऊन गेले.
हा, ग्रामपंचायतचं काम नसते, बँडशीच काम असते.
हा, ते मंजूर होऊन गेला पूल ते.
लवकरात लवकर त्याचा पाठपुरावा करा. आता बघा, हे शाळेतले मुलं, त्याला घाणपाणीमधून खूप त्रास होतो त्यांना.
बापा, याला लय जण लय जण झटले त्याला, मागे होत होतं ते.
अरे पोरा, तुम्हाला त्या पाण्याचा का चिखलाचा त्रास होतो का? हां.